सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
इगतपुरी भागातील मुसळधार पावसामुळे इगतपुरी घाटात रेल्वे लाईनवर दरड कोसळल्यामुळे अनेक रेल्वे गाड्या प्रभावित झाल्या. पंचवटी एक्सप्रेस पास झाल्यानंतर काही वेळात हा प्रकार घडल्याचे रेल्वे सूत्रांनी सांगितलंय. इगतपुरी भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. रस्ते खराब झाल्यामुळे आणि अनेक ठिकाणी पाणी साचल्याने नाशिकवरून मुंबईकडे जाण्यासाठी 7-8 तासांचा कालावधी लागतोय. यामुळे अनेक प्रवासी रेल्वेचा आधार घेत मुंबईकडे जातोय. मात्र आज सकाळी मुसळधार पावसामुळे इगतपुरी हद्दीतील कसारा घाटात पोल नंबर 129/9 ते 130/1 या भागामध्ये दरड कोसळली. ही दरड कोसळण्यापूर्वी काही वेळे अगोदर मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेस या ठिकाणावरून निघून गेल्यामुळे मोठा अपघात टळलाय. दरड कोसळताच रेल्वेचे कर्मचारी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन रेल्वे रुळावर पडलेली मोठे दगड आणि माती काढण्याचं काम सुरू केलं. ज्या भागातून दगड माती पडली त्याच्या आसपास मोकळे झालेले दगड काढून घेण्याचं काम सुरू आहे. घटनेनंतर मुंबईकडे जाणाऱ्या काही गाड्या मनमाड nashik रोड देवळाली लहवीत स्थानकावर थांबवण्यात आल्या होत्या. घाट क्षेत्रात 3 रेल्वे ट्रॅक असल्यामुळे पर्यायी रेल्वे ट्रॅकवरून गाड्या हळूवार सोडण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या अनेक गाड्या तास दोन तास उशिराने धावत आहेत. या घटनेमुळे रेल्वे अधिकारी कर्मचारी सतर्क झाले असून दरड काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, इगतपुरी.